की ज्या पद्धतीने विरोधी पक्ष जे आहेत, सिंदूर झालं, पहलगाम हल्ला झाला, या या विषयावरती गृह खात्यावरती बसायची त्यांचा अधिकार नाही, त्यांनी राजीनामा द्यावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. काय सांगा?
संजय राऊत यांना मला नाईलाजाने पाकिस्तानचे हस्तक म्हणावे लागेल. पाकिस्तानची भाषा आज ते बोलतायत. केवळ येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अमितभाई शहा, नरेंद्र मोदी, आपले लाडके पंतप्रधान यांच्या विरुद्ध बोलण्यामागचं कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मुस्लिमांची मतं एक गठ्ठा पडावी याकरता त्या समाजाला खुश करण्याकरता अशा पद्धतीची वक्तव्य संजय राऊत करतायत. या देशामध्ये राजकारण न करता आपले जे सैनिक आहेत, सैन्य दल आहे, यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. परंतु सैन्यावर विश्वास न ठेवता जी भाषा पाकिस्तान बोलते ती भाषा आज संजय राऊत बोलतायत, यावरून ते पाकिस्तानचे हस्तक आहेत हे सरळ सरळ दिसून येत आहे. मुस्लिम समाजामध्ये लोकप्रिय होण्याकरता, परंतु या देशातील मुस्लिम, बहुसंख्य मुस्लिम या देशावर प्रेम करताय. संजय राऊत यांचा जे काही भ्रमनिरास होणार आहे अशा पद्धतीची वक्तव्य करून मुस्लिम समाज यांना वोटिंग करणार नाही. पाकिस्तानचे हस्तक म्हणून जे आपण काम करताय, राजकारण बाजूला ठेवा संजय राऊत, परंतु या देशावर प्रेम करा. केंद्रात कुणाचंही सरकार असू द्या, सैन्याच्या बाजूने देशाच्या संरक्षण विषयामध्ये राजकारण करू नका. यापूर्वी कोणी राजकारण केलं नव्हतं, आपणही राजकारण करू नका.
सर, दुसरी गोष्ट पाहायला गेली तर काल आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीस भेटलेले आहेत आणि त्या त्याबद्दलही त्यांनी त्याच्यावरती विधान केलेलं आहे.
हे बघा, भारतीय जनता पार्टीने यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. वेगवेगळे कार्यक्रम होते, त्यानिमित्त दोन्ही एकाच वेळी त्या हॉटेलमध्ये होते. यावर प्रतिक्रिया काय द्यायची?
उद्धव ठाकरे यांचं एक मुलाखत प्रसिद्ध झालेली आहे, त्या मुलाखतीत त्यांनी स्पष्ट युतीचे संकेत दिलेले आहेत.
हे बघा, आज एवढी वाईट परिस्थिती आलेली आहे की ज्यांना बाळासाहेबांचं नाव लावू नका म्हणून फरमान काढायला लावलं, आज त्यांच्याकडे युती करता याचना होते. यापेक्षा आणखी दुर्दैव ते उद्धव ठाकरेंचं आणखी काय असू शकतं?
तर सर
केलाय की आता अनेक जण गावात असतात, नारळ वगैरे
चला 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 चला
सर उद्धव
सर, डायनोसर कापला असं
चला
उद्धव
देखील उद्धव ठाकरे यांनी उल्लेख केला होता.
चला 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 चला
त्यात एक डायनोसर कापलेला आहे.
काही
चला चला आदित्य
सर, अमित अमित शहा अमित शहा
देवेंद्र फडणवीस यांना सल्ला देखील दिलेला आहे सर की कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या
आदित्य ठाकरे आणि काल जे म्हणाले होते मी कशा करता त्या हॉटेलमध्ये गेलो, ते त्यांना विचारा. आता त्यांना तेच करायचंय, मित्रांसमोर गाणी, गप्पा गोष्टी आणि डिनर आणि लंच एवढंच बाकी आहे, नाईट लाईफच बाकी आहे.
पण उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांना सल्ला देखील दिला की एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांकडनं कुठेतरी तुमची कुठे हे कुठे सरकारला कुठेतरी धोका निर्माण होतोय अशा प्रकारचे.
फुकटचा सल्ला, विकतचा सल्ला घेण्याकरता त्यांच्याकडे कोणी नाहीये, म्हणून फुकटचा सल्ला ते देतात.
मंत्री कोकाटे यांचा रम्मी खेळताना व्हिडिओ समोर आलेला आहे.
राज्यातील राज्यातील चार पाच राज्यातील चार पाच मंत्र्यांना जे ते
मंत्री कोकाटे अ, कोकाटे यांचा रम्मी खेळताना व्हिडिओ समोर आलेला आहे. त्या संदर्भात आपली काय
तुम्ही त्यांना विचारा ना.
सर, राज्यातील चार पाच नेत्यांना मंत्र्यांना जे आहे ते वगैरे हे दिले.
हॅलो.
मागे.